मी श्रावणी मेस्त्री, इयत्ता नववी अ. आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. त्यानिमित्ताने आज मी आपणासमोर माझे विचार मांडायला इथे उभी आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगात झाली सुंदर पहाट, सह्याद्रीच्या पर्वतरांगात झाली सुंदर पहाट, सनई चौघड्यांच्या सुरात रम्य अशा वातावरणात जन्मा आले बाळराजे छत्रपती शिवाजी राजे शिवनेरीच्या गडात. जन्मा आले बाळराजे छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरीच्या गडात. शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. शहाजीराजे व जिजाऊंना हर्ष झाला, कारण त्यांच्या पोटी एका तेजस्वी सूर्याचा म्हणजेच शिवरायांचा जन्म झाला. लहानपणापासूनच शिवराय अतिशय हुशार व कुशाग्र बुद्धीचे. जिजाऊ त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, अनेक शूरवीरांच्या कथा सांगत. जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले. जिजाऊ म्हणत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा सरदाराचे चाकर होण्यासाठी नाही, तर या रंजलेल्या रयतेला गुलामगिरीच्या बेडीतून बाहेर काढण्यासाठी झालेला आहे आणि त्यासाठीच तुम्ही स्वराज्य निर्मिती करा. शिवरायांनी बालवयातच स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले आणि त्यांनी त्या दिशेने तशी घोडदौड देखील सुरू केली. मुठभर मावळ्यांच्या साथीने त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या आईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांच्या या प्रवासात अनेक अडथळे आले, पण त्यांनी ते न डगमगता पार केले आणि त्यांचा प्रवास अविरतपणे चालूच ठेवला. म्हणतात ना, ताकद सर्वांच्याच मनगटात होती, तलवार सर्वांच्याच हाती होती. ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, तलवार सर्वांच्याच हाती होती, पण बुद्धी आणि दूरदृष्टी फक्त माझ्या शिवरायांकडे होती. बुद्धी आणि दूरदृष्टी फक्त माझ्या शिवरायांकडे होती. शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे, मुरारबाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, जीवा जीवा महाला यासारखे अनेक साथीदार मावळे गोळा केले. त्यांच्या साथीने त्यांनी अनेक किल्ले जिंकले. गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती यासारखे अनेक प्रसंग त्यांच्या जीवनातील कार्याची महती सांगून जातात. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते, तर ते एक युगपुरुष होते, युगप्रवर्तक होते. त्यांनी जनतेतील जनतेला त्रास देणाऱ्या लोकांचा चोख बंदोबस्त केला.
भावनेपेक्षा त्यांनी कायम कर्तव्याला मान दिला. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती स्त्रियांप्रती आदर या न्यायाने ते वागले. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रीचा आदर आणि शत्रूचे मर्दन, स्त्रीचा आदर आणि शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन, हीच माझ्या शिवरायांची शिकवण. असेच असावे मावळ्याचे वर्तन, हीच माझ्या शिवरायांची शिकवण. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. एक महान कर्तव्यदक्ष, प्रजाहितदक्ष, पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, कार्य आजही आपल्याला एक नवी प्रेरणा देतात. त्यांच्याविषयी बोलताना माझे शब्द देखील अपुरे पडतात. शेवटी मी एवढेच म्हणेन, एकच होते राजे शिवाजी, एकच होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एकच होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती माता भवानीची आणि आई जगदंबेची. कारण त्यांना साथ होती माता भवानीची आणि आई जगदंबेची. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.